आमच्या घरातला बाप आहे, लक्ष देऊ नये का महाराज? अरे पोरीचं लग्न असतं आणि पोरीचं लग्न असल्यानंतर तो माझा बाप सामान्य कुटुंबातला, गरीब कुटुंबातला बाप ओसरीवर जाऊन बसतो. मुलाकडच्या पोरीचं लग्न ठरवण्यासाठी पोरीच्या दारात येतात आणि दारात आल्यानंतर महाराज बारीक बारीक महाराज दारात आल्यानंतर ते समोरचे पाहुणे मंडळी दारात येऊन बापाच्या बसतात. पोराला पोरगी पसंत पडते, मुलीला मुलगा पसंत पडतो. तो बाप विचारतो, बोला ना तुम्हाला काय हवाय, बोला ना तुम्हाला काय हवाय. आणि त्या मुलीच्या बापाला मुलाचा बाप सांगतो, मला दहा लाख रुपयाचा हुंडा हवाय, दहा लाख रुपये हवेत मला, दहा लाख रुपये. बाप गरीब होता हो. खळकन बापाच्या डोळ्यातनं पाणी आलं. बाप आतल्या खोलीत गेला, फाटक्या टॉवेलनं बापानं डोळे पुसले आणि बाप ताईच्या जवळ गेला. ताईच्या जवळ गेलेला बाप त्या पोरीला विचारतोय, ताईला विचारतोय, ताई सांग ना ग तुला तो मुलगा पसंत आहे का? ताई म्हणली, बाबा मला तो मुलगा पसंत आहे, पण त्यांच्याकडून तुम्हाला दहा लाख रुपयाच्या हुंड्याची मागणी झाली आहे. दहा लाखाचा हुंडा तुम्हाला मागितलाय बाबा, सांगा ना कुठून देणार बाबा तुम्ही, कुठून देणार हुंडा तुम्ही? बाप कळवळला हो आपल्या मुलीच्या प्रेमानं, बाप कळवळला. पण तो बाप त्या मुलीला सांगतोय, मुलीच्या प्रेमापोटी महिला मंडळ लक्ष देऊ नाही का? अरे तुमच्या घरातला तो बाप सांगतोय, एक वेळ ताई हा बाप तुझ्यासाठी अख्खं शेत घाण ठेवेल, एक वेळ बाप सारं घर घाण ठेवेल, लागलंच तर एक वेळ बाप स्वतःला घाण ठेवेल, पण त्याच पोराशी तुझं लग्न लावून देईन. याला बाप म्हणावं महाराज. तो बाप आमच्या समाजात राहिला पाहिजे, तो आमचा बाप टिकला पाहिजे. ताईचं लग्न झालं, भला मोठा मंडप दारात आला, ताईच्या डोक्यावर अक्षदा पडल्या आणि लाडकी लेक सासरला जायला निघाली. लाडकी लेक सासरला जायला निघाली. पुन्हा पुन्हा बापाकडे वळून पाहता पाहता लेक धावत पळत गेली, बापाच्या गळ्यात पडली, ढसा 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 रडायला लागली. बाबा कोण सांभाळणार बाबा तुम्हाला आजपासून? बाबा गोळ्या वेळच्या वेळेला घेत जा, औषध व्यवस्थित खात जा. अरे बाप म्हणून त्या बापाला काय वाटतं लक्ष देऊ नये का? तो बाप सांगतो ताईला, ताई औषध वेळच्या वेळी घे, गोळ्या वेळच्या वेळी घे. बापा ताई सांगते बापाला, महाराज काय सांगावं, तो बाप निघून पुढं आला. हो, तो बाप निघून आला पुढं. ताई गाडीत जाऊन बसली, ताई गाडीत जाऊन बसली आणि बसल्यानंतर त्या ताईच्या मनात एकच प्रश्न पडला, अरे मी बापासाठी एवढी ओरडले, मी बापासाठी ढसा ढसा रडले, माझा बाप माझ्या माझ्या गळ्यात पडून रडत नव्हता, माझ्या बापाच्या डोळ्यात एकही